नमस्कार मंडळी, तर आज आहे Day 2, 21 दिवसाचा चॅलेंजचा आज दुसरा दिवस आहे आपला. तर आजचा रुटीन सकाळी 6ला सुरुवात झालेली आहे माझी. तर इथं मी करून ठेवलेलं मस्त असं मेथीचं पाणी रात्रीच मी भिजवून ठेवत असते मेथी, आणि तेच सकाळी गरम करून मी घेत असते आणि मला खूप फ्रेश वाटतं. आणि हे पाणी पिलं खरंच खूप हलकं पण वाटतं आणि ज्यांना साखर वगैरे असतं त्यांच्यासाठी पण खूपच उपयुक्त आहे. तर मस्त असं मी पित असते, कडूसुद्धा नाही लागत. भरपूर जणांना प्रश्न पडतो की मेथीचं पाणी कडू लागत असतं का, तर अजिबात नाही. भिजवून ठेवलेल्या मेथींचं पाणीसुद्धा कडू लागत नाही ना, तर त्याचे बिया कडू लागतात. तर मस्त असं मी एन्जॉय करत असते. तर ते टोप भरून मी लगातार म्हणजे 1-2 वेळेस लगे पिऊन घेत असते. तर त्याचबरोबर आता मी आज करून घेणार आहे थोडाफार व्यायाम. तर मला दुसरा दिवस थोडा अवघडच वाटत होता, कारण की पहिल्या दिवशी एकतर आपण एवढं दिवस झालं सवय नसते आपल्या शरीराला आणि एकदमच आपण काही गोष्टी करायला घेतल्या तर होत पण नाहीत बघा. पण मग मी तरी पण आता आळस तर येतच होता मला आज पण, पण म्हणलं नाही करायचं म्हणजे करायचं, आज थोडीफार तरी स्ट्रेचिंग वगैरे आणि थोडेसे सूर्यनमस्कार घालावं म्हणलं. तर मी पहिला योगा क्लास केलेला आणि पण पोरांमुळं मला तिथं पण जमलं नाही, तर मी 2-3 महिने तिथून सोडून दिलेला, कारण की पोरांमुळं जमत नाही आणि घरात लक्ष द्यायलाही कोण नसल्यामुळं ना मला सोडावं लागलं. तर अशी गोष्ट आहे. तर आता मी घरातच करून घेत आहे. तर पहिला माझे हे हात आहेत ना पूर्ण पायाच्या पुढं जायचे बघा, पण आता मी सोडल्यामुळं ना सर्व म्हणजे सवय जी असते ना आपल्या शरीराला ती सर्व जात असते बघा. त्यामुळे ना कोणतीही गोष्ट आपल्याला कंटिन्यू केली ना खरंच त्याचा खूप फायदा होतो. आणि त्यात बघा मयंकला सुट्टी असल्यामुळं ना मयंक काय मला नीट करून देतच नव्हता. बघा मागं कसं पडला आणि त्याचं पुढं पुढं तुम्ही गंमतच बघा तो कसा करतो कसा नाही. तर इथं मी आता सूर्यनमस्कार घालून घेत आहे. TV पण बघत आहे आता, बिग बॉस सध्या चालू आहे मराठी, तर तोच बघत बघत मी माझं एक्सरसाइज पण करत आहे, म्हणजे जेणेकरून आपलं एक्सरसाइज पण होईल आणि TV पण बघणं होईल. त्यामुळे तर उगं बसण्यापेक्षा बरंच आहे ना. तर आणि तेवढीच अंगाची पण हालचाल होऊन जाते आपली. आणि सूर्यनमस्कार इतका भारी असतो ना, आपण एक 10-20 पण घातले ना तरी असं हार्टबीट पण वाढतं आणि घामाघूम पण होतो बघा आपण. तर मी फक्त 10 हे घातलेले सूर्यनमस्कार. आणि त्याचबरोबर आता मी करून घेत आहे थोडीफार आता पोटांची एक्सरसाइज. आणि त्यात बघा मयंक कसं करतोय, फक्त हालचाल. मयंक असला ना घरात काहीच होत नाही. तर मला जेवढं जमलं तेवढं मी केलं, जेवढं होईल तेवढं. आणि एकदम साधे सिंपल जसे तुम्हाला वाटतील तेच एक्सरसाइज करा, जास्त लोड घ्यायचाच नाही, जेवढे होतील तेवढेच करायचे आहेत. बघू शकता मयंक कसा करतोय, अधूनमधून चालला येतोय जातोय. मग हे असे पोरं असले की काहीच होत नाही, पूर्ण मॅट त्यांनी जमा करून टाकलेली आहे. तर मयंक खूप कलाकार आहे. <laughs> तर मी आता झालेली माझी थोडीफार स्ट्रेचिंग.
तर आता झालं, आता मी काय करू शकत नाही. आणि थोडाफार मला घाम आलेला, पण मला वाटतं एक 10-15 मिनटं मी केली असेल तर ठीक आहे. पहिल्या दिवशी इनफ आहे, आपण 10-15 मिनटापासूनच सुरुवात करायला पाहिजे थोडं स्टार्टिंगला. तर आता घामाघूम झाली, नंतर मी आंघोळ करून घेतलेली आहे. तर आंघोळ करून झाल्यावर मस्त देवाला दिवाबत्ती केली छान अशी आणि मस्त देवाचा आशीर्वाद घेतला. आणि कोणतीही गोष्ट बघा आपण केली ना कंटिन्यू तर सर्व गोष्टी होतात, पण आपलं मन मेन म्हणजे ठाम असायला पाहिजे त्या गोष्टीत, तर नक्की होतात. आता माझा तरी आजचा दिवस तरी फ्रेश वाटतोय, पण नंतर नंतर काय होतंय ते मला काही सांगता येत नाही, तर तेही तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर बघू शकता आता मला गोडची वगैरे क्रेविंग होत होती, त्यामुळे मी खजूर खाल्लेले आहेत, 2 खाल्लेले आहेत मी खजूर. आणि त्याचबरोबर उपीट पण बनवलं होतं, तर उपीट खाती आहे मी आता आणि मस्त लागतं बघा उपीट, हलकं फुलकं अन्न आहे. तर आता सकाळचं मी आता हाच नाश्ता करणार आहे. आणि कसं हलकं फुलकं खाल्ले की तेवढंच बरं वाटतं. आणि माझं कसं असतं, हलकं फुलकं खायचं नाही तर डायरेक्ट जेवून घ्यायचं असतं. मी दुपारी हेच करते. आणि त्यानंतर आता मी गुळाचं चाय पित आहे, कारण की काल मी चाय पिला नाही तर माझं पूर्ण डोकं असं जाम झालेलं, फ्रेश पण वाटत नव्हतं. त्यामुळं म्हणलं एकदमच काही पण गोष्टी सोडता येत नाहीत, त्यामुळे मग आज थोडासा चाय करून घेतलेला, तो पण गुळाचाच घेतलेला आहे मी. आणि तेवढंच फ्रेश वाटतं बघा, चाय पिलं ना ते तेवढं फ्रेश वाटतं. आणि पोरांनासुद्धा मी चाय बिस्किट म्हणजे दूध बिस्किट दिलं त्यांना, आणि मी मस्तपैकी असं उन्हामध्ये बसून छान असं चाय एन्जॉय केलेला आहे. तर असं असतं बघा, सकाळची खूप गडबड पण असते माझी, अशी गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर आज केस धुतलेले मी, तर केससुद्धा मस्त असं सुकवून घेत आहे आणि आपलं चाय पण एन्जॉय करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आणि तर आता दुपारच्या जेवणामध्ये मी आज बनवलं होतं मस्त असं मटर पनीर, त्याबरोबर चपाती, तर तेही मी हळूहळू चावून खाल्लेलं आहे.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज संडे असल्यामुळे पोरांना मस्त असं मी केक केलेला आहे कस्टर्ड पावडर टाकून. तर बघू शकता मस्त असं झालेला आहे केक. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण रील बघायला भेटेलच आणि खायला सुद्धा टेस्टी झाला आहे आणि चायसोबत खायला एक नंबर आहे. तर आता मी चाय पण बनवणार आहे आणि थोडासा मी पण खाणार आहे बघा. आणि संडे असल्यामुळे थोडं चिटिंग तर होतच असते. तर चला,
तर शेवटी सकाळपासून तर दुपारपर्यंत चांगला डाएट झाला, पण संध्याकाळी येऊन माझा डाएट फसला शेवटी.
तर मी आता चायसोबत थोडा केक खातीये, एवढा खाती, एवढा मैद्याचा आहे. ठीक आहे, आता एका दिवशी चिटिंग. छान झालाय.
तर संध्याकाळी मस्त असं मटर पुलाव बनवलेला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला लाईक.